प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्रामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशी राजकीय पक्षांच्या वेगवेगळ्या आघाड्या, युत्या, महायुती, महाआघाडी बांधण्याचे काम सुरू झालेले आहे. अवघ्या दोन ते तीन महिन्याच्या अंतरावरती महाराष्ट्रामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मुंबई महा मुंबई महानगरपालिकेसह राज्यभरातील विविध महानगरपालिका, नगरपालिका यांच्या निवडणुका लवकरात लवकर होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक राजकीय पक्ष हा आघाडी, महाआघाडी, युती, महायुती करण्याच्या तयारीला लागलेले आहे. नवे नवे समीकरणं तयार होत आहे, नवे नवे समीकरणं जन्माला येत आहे, नव्या नव्या आघाड्या जन्माला येत आहे. किंबहुना त्या पद्धतीनं एकमेकांशी चर्चा, संवाद सुरू झालेला आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये भीम आर्मी संविधान रक्षक दल ही सुद्धा निवडणुकीच्या राजकारणामध्ये उतरणार असल्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. अलीकडेच नागपूर येथे झालेल्या भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये प्रफुल्ल भाऊ शेंडे, जे भीम आर्मीचे प्रमुख आहेत, भीम आर्मी प्रमुख प्रफुल्ल भाऊ शेंडे आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पैलवान उत्तरेश्वर कांबळे यांनी एका संयुक्त निवेदनामध्ये त्या पद्धतीचे संकेत दिले होते. जिथं जिथं त्यांना निवडून येण्याची शक्यता वाटते त्या त्या ठिकाणी ते निश्चितपणे आपल्या कार्यकर्त्याला संधी देण्याच्या तयारीमध्ये असल्याचे त्यांच्या त्या निवेदनावरून स्पष्ट झालेले होते. अर्थात भीम आर्मी संविधान रक्षक दल जर महाराष्ट्राच्या या निवडणुकीच्या राजकारणात उतरली तर तिचे अधिकाधिक लक्ष हे मुंबई महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, सोलापूर महानगरपालिका, औरंगाबाद महानगरपालिका म्हणजे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका या महत्त्वाच्या महानगरपालिकांकडे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे, ठाणे महानगरपालिका आहे, यांच्याकडे त्यांचे लक्ष असणार आहे. परंतु निवडणूक लढविण्याची त्यांची कितपत तयारी झालेली आहे हा एक मोठा विषय, हा एक मोठा प्रश्न आहे.
जरी त्यांची तयारी झाली असेल तर ते एकटे लढणार काय किंवा इतर समविचारी पक्षांशी ते निवडणूकपूर्व आघाडी करतील काय, युती करतील काय, या संदर्भात लवकरच प्रफुल्लभाऊ शेंडे भीम आर्मी प्रमुख आणि महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्र उत्तरेश्वर कांबळे आपली भूमिका जाहीर करणार असल्याची माहिती मिळत आहे. जर भीम आर्मी प्रमुख प्रफुल्लभाऊ शेंडे यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचे ठरविले तर याचा राजकीय तोटा कुणाला होईल, राजकीय फायदा कुणाला होईल, याचे गणित सध्या बांधायला सुरुवात झालेली आहे. भीम आर्मी संविधान रक्षक दल हा महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा घटक आहे, महत्त्वाचा फॅक्टर आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, सामाजिक जीवनामध्ये भीम आर्मी संविधान रक्षक दल एक दखलपात्र संघटन आहे आणि ह्या संघटनेचे संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये शाखा आहेत. युवा वर्ग या संघटनेकडे मोठ्या संख्येनं आकर्षित झालेला आहे. प्रफुल्लभाऊ शेंडे हे स्वतः उच्च विद्याविभूषित असल्या कारणाने संघटनेला ते एक संवैधानिक मार्गावरती घेऊन जात आहे. उत्तरेश्वर कांबळेसारखं आक्रमक नेतृत्व या संघटनेला लाभल्यानं युवकांची या संघटनेकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा बदललेला आहे आणि हा युवकांचा मोठा ओघ भीम आर्मी संविधान रक्षक दलाकडे लागल्यामुळे जर भीम आर्मी संविधान रक्षक दल निवडणुकीच्या रिंगणात उतरली तर काही निकाल अनपेक्षित लागू शकतात. उलटफेर करण्याची ताकद या भीम आर्मी संविधान रक्षक दलात निश्चितच आहे. बघूया भीम आर्मी संविधान रक्षक दल निवडणुकीच्या राजकारणात उतरतंय की नाही, त्याबद्दल आपण नंतर आढावा घेणारच आहोत. तोपर्यंत जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.